नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? छान मजेत असणार अशी आशा करते. माझे पप्पा या जगात नाही आहे, पण त्यांच्या आठवणी इतक्या आहेत, आठवणी इतक्या आहेत आमच्याजवळ की भरपूर. ते राहिले असते सोबत तर काही वेगळी मजा असती. कायम आनंदी आणि सुखी असणारे, दुःखातही खूप म्हणजे असं दुःख वाटून घ्यायचं नाही की हा ठीक आहे दुःख आहे म्हणून खचून जायचं, असे नव्हते ते. ते खूप आनंदी होते आणि सगळ्यांना खूप मजाकी स्वभाव होता त्यांचा, सगळ्यांशी मजाक करायचे, खूप छान होते. त्यांच्याच इतक्या छान छान गोड आठवणी आहेत माझ्यासोबत, खूप जास्त. माहिती त्यांना चहा खूप आवडायचा, खूप जास्त आवडायचा चहा. तर ते काय करायचे, जर आत्ता समजा सकाळचा वगैरे चहा झाला की थोड्या वेळाने अजून जर लागला चहा, सतत चहा चहा. जसं एक वेळचं जेवायला नाही मिळालं तरी चालेल, पण चहा पाहिजे असायचा त्यांना. मी काय करायची, जसं कोणी असं झोपते ना, असं असं डोळ्यांवर हात ठेवून असं झोपते ना, मी अशी तोंडावर हात ठेवून अशी झोपायची, म्हणजे ओठांवर असा हात असायचा. सांगू का बरं? कारण डोळे तर असे बंद राहू शकते, पण जर खोटं बोलत राहिलं ना आपण तर आपल्याला हसायला येते आणि ते हसण्यावरून समोरच्याला समजून जाते की ही व्यक्ती नाटक करत आहे म्हणून. तर पप्पा चहाचं म्हणणार आता की प्रिया जा चहा कर असं म्हणणार, तर मी नाटक करायची, कधी कधी करून द्यायची आणि कधी कधी नाटक करायची, अशी हात ठेवून असे डोळे बंद करून झोपायची. तर म्हणायचे दोन तीन वेळेस म्हणायचे, मग स्वतः उठायचे, चहा करायला जायचे, तिथे खळखळ आवाज यायचा. आपल्याला माहितीच, कारण चहामध्ये साखर दूध वगैरे पाणी टाकताना आवाज होणारच, कितीही एकदम परफेक्ट असला तरी थोडाफार आवाज होतोच. तर मी तिथे गेल्यानंतर ते तिथे करून राहिले तेव्हा मी इकडून म्हणायची की पप्पा मलाही द्या ना अशी. तर पप्पा म्हणायचे तू लई चत्री आहे, आता तर तू झोपली होती म्हणे, मी चहा करायला आला तर बरी जागी झाली तू म्हणे, असे म्हणायचे. आणि मग चहा करायचे, द्यायचे आम्हाला, नाही द्यायचं असं नाही. चहा खूप आवडायचा त्यांना, खूप जास्त. त्यांना अजून माहिती का, चॉकलेट वगैरे नेहमी चालू राहायचे, खिशात त्यांच्या चॉकलेट असायचे. आपण चॉकलेट घेऊन गेलो ना तर ते म्हणायचे दाखव, बघू दे कसं आहे तर बघू दे. मग मी पण इतकी बेकार की मी त्यांना दाखवायची, हे बघा असं आहे. तर म्हणायचे अरे खाऊन पाहू दे ना कसं लागते ते पाहू दे म्हणत आहे. मग द्यायचे त्यांना की हा पहावं, देणार पण खोड्या करणार. तेही काही कमी नव्हते, ते पण खोड्या करायचे. मुलांसोबतही मजाक घ्यायचे, मोठ्यांसोबतही मजाक करायचे आणि आमच्यासोबतही मजाक चालायची. माझ्या मैत्रिणी आहे त्यांना पण माझे पप्पा खूप आवडायचे, स्वभाव खूप छान होता. त्या म्हणायचे पण की आमचे बाबा खूप स्ट्रिक आहे, खूप कडक आहे, तुझे पप्पा किती मस्त आहे, एखाद्या मित्रासारखे छान मोकळे बोलतात, मोकळे छान असतात, समजदारीने सांगतात, प्रेमाने बोलतात सगळे. एक वेळेस म्हणजे लग्नाच्या अगोदरचा माझा बर्थडे होता.
शेवटचा समजा तिथचा शेवटचा माहेरचा तो शेवटचा असणार होता. तर माझ्या जे स्टुडंट होत्या, मैत्रिणीच झाल्या म्हणा नंतर त्या, तर त्यांनी पप्पांसोबत बोलल्या त्या मस्त. त्यांनी प्लॅनिंग केलं की त्या येणार आहे घरी, छान तयारी करणार मस्त, फुगे वगैरे काय काय ते करायचं त्यांनी सगळं ठरवलं. हे पप्पांनाही माहिती होतं आणि पप्पांनी मला नाही सांगितलं. मला म्हणे जा तू, तुला वरुडलं काही काम आहे तर काम करून घेशील, माझंही हे काम करशील म्हणे, तर जा म्हणे तू वरुडला. तर मी म्हटलं हा ठीक आहे, जाऊन येते, नाहीतरी मला काम होतंच, तर मी जाणार जाणार होती. मला वाटलं यांच्यासोबतही भेटणं होते मैत्रिणींसोबत, आणि मग मस्त म्हटलं काहीतरी खाऊ म्हटलं आणि मग येऊ. तर मी त्यांच्या घरी गेले, ती इतकी शहाणी म्हण ती का म्हणते म्हणते हा तुम्ही थांबा थोडा वेळ घरी, आम्ही शेतात गेलो. आणि ती शेतात वगैरे काही नाही गेले होते त्या दोघी पण, त्या इकडे गावाला आल्या होत्या. पप्पा त्यांना बसस्टॉपवर घ्यायला पण गेले, घरी नेलं आणि त्यांच्या मनानुसार त्याला वि त्यांना विचारलं काय काय पाहिजे. त्यांनी पण काही वस्तू सामान आणलेलं होतं, जे नाही आणलं ते पप्पांनी आणलं समजा विचारलं. मस्त तिघांनी मिळून छान सरप्राईज प्लॅन केला, छान केलं मस्त. आणि मग नंतर त्यांना असं वाटलं की हां आता आपलं सगळं झालेलं आहे, होत आलेलं आहे दहा पंधरा मिनिट. तर तोपर्यंत तिथून मी ज्या गावाला गेले तिथून दहा पंधरा मिनिट लागतेच. तर तिथून मग ती त्या गावाला राहायची ना, तर म्हणायची की जा म्हणे मॅडम तुम्ही आता म्हणे घरी, आम्ही नाही येणार म्हणे, आम्ही शेतातच राहणार. माझी आली ना जीवावर की किती आहे, इतका वेळ थांबवलं, मी थांबली तिची वाट पाहत आणि मनीषासाठी पण थांबले. आणि या दोघी आता म्हणत आहे की तुम्ही जावा घरी, असं कोणी म्हणते का? म्हणून निखिलला म्हटलं, म्हणजे तिच्या भावाला, तो तसा हाईटने खूप उंच आणि वयाने आमच्यापेक्षा लहान होता. चल म्हटलं आपण मस्त ज्यूस घेऊन मस्त बर्थडे सेलिब्रेट करू म्हटलं चल. मग त्याला ज्यूस वगैरे घेऊन दिला, आणखी काहीतरी घेतलं वाटते, आम्ही लस्सी पण घेतली. आणि मग नंतर मग घरी आलो. त्याने मग मला बसस्टॉपवर नेऊन दिलं. मी बसने एक नाही बस नाही मिळाली तर म्हणून ऑटोने. तर ते ऑटोमध्ये पण एकतर पहिलेच माझं डोकं खराब झालं होतं, त्या मिळाल्या नाही, कारण त्या मला दोघी खूप आवडायच्या. आणि माझ्या बर्थडेच्या दिवशी त्या अशा बोलल्या तर मला खूप रडायला येत होतं की ह्यांच्यापासून ही अपेक्षा नाही केली होती की ह्या मला म्हणेल की जा तुम्ही घरी, आम्ही नाही येत आहे बा म्हणून. पण यांचं प्लॅनिंग काही वेगळंच होतं. मग नंतर आम्ही मी ऑटोमध्ये होती ना, हे पप्पासोबत ह्या घरी होत्या. मस्त छान फुग्यांमध्ये पाकळ्या वगैरे टाकल्या होत्या, ते दाराच्या वर असे लावले होते मस्त, आणि मस्त पाकळ्या केल्या होत्या. आणि मी जशी आली, मी अशी उदास होती, एकदम नाराज होती. दार पप्पांनी खोललं, पप्पांनी चेहऱ्यावर असं दाखवलं का मला काहीच नाही माहिती, मी नॉर्मल दार खोललं असं, पण सगळं माहिती होती. इतके माझे पप्पा हुशार होते. आणि यांनी मग एका एकी पाकळ्या की टाकल्या आणि मी पाहतच राहिले, मला काही समजतच नव्हतं की काय होत आहे बुवा म्हणून.
इतके छान होते. मस्त सगळ्यांसोबत सगळे मोकळे होते आणि खूप छान सरप्राईज दिलं तिघांनी मिळून ते पप्पा आणि मनीषा, मयूर तिघांनी. दादालाही यातलं माहिती होतं म्हणे. अशी झाली होती गंमत छान. आणि मला एक काहीही खायचं राहिलं ना तर पप्पा आणून द्यायचे. आलूवडे मला खूप आवडायचे, बटाटे वडे. तर ते मी गेली की प्रत्येक वेळेस घेऊन यायचे किंवा ते जरी माझ्या घरी इथे आले ना नागपूरला तर ते घेऊन यायचे. त्यांना दिसलं की घेऊन यायचे आणि म्हणायचे पहिले खा, पहिले गरम आहे तर गरम गरम असल्यावर चांगलं. म्हणायचे हो ना पप्पा थांबा ना थोडे, पोरं रडत आहे, पोरांना पाहू द्या, मग नंतर खाते. तरी ते म्हणायचे की नाही पहिले खा, मग नंतर ते गार होईल, खा खा करून खायला लावायचे. असे करायचे. कोणतीही गोष्ट राहिली की हे घे ते घे, त्यांना दमा होता तरी ते तिथून गावावरून संत्रा, तुरीच्या शेंगा अजून काही असलं ना ते माझ्या घरी, दादा वहिनीच्या घरी, ताईच्या घरी, सगळ्यांच्या घरी ने न्यायचे ते. इकडे दम टाकणं चालू आणि ते बसले की म्हणायचे की हां मी इथून बसलो, तू चौकात उभी राह, म्हणजे ते उचलावं लागायचं म्हणून. तर मग मी म्हणायची काय बाप्पा आता शहरात तर सगळं विकायला येते, कशाला इतकं दम टाकत आणत राहतात. तर म्हणे आहे तोपर्यंत आणतो म्हणे. असं बापाचं मन असते की नाही आपल्या मुलांना सगळं द्यायचं. सगळ्यांना सगळं मिळते आता, सगळीकडे सुविधा आहे, सगळं मिळते, पण तरी असं वाटते माय आणि बाप हे वेगळेच असते. जगातले म्हणते ना बिनव्याजी प्रेम करणारे ते मायबाप असतात, खरीच गोष्ट आहे. तर ते आणायचे. आम्ही नेहमी म्हणायचो की काय पप्पा मस्त इकडे राहत जा, काय तिथे गावात राहता, शेतातच जाता नुसतं, काम करता, नका करत जाऊ असं. आता आता तर मजूर लावून करून घ्यायचे, पण तरी ते पण खूप करायचे. ओलीत करायला अर्ध्या अर्ध्या रात्री जायचे ओलीत करायसाठी. आपण रात्रभर सुखाने छान घरात झोपतो आणि ते तिकडे शेतात ओलीत करायचे. इतकं वाईट वाटायचं. पण ते नाही ऐकत होते. जावंच लागायचं शेतीमुळे. म्हणे नाही म्हणे मी इथेच जन्म झाला आणि इथेच जाणार आहे मी, शेवट इथेच होईल असं म्हणायचे. नाही ऐकलं त्यांनी शेवटपर्यंत. इतक्या भरपूर गोड आठवणी आहेत त्यांच्या खूप जास्त. आणि असं वाटते कुठेतरी की पप्पा अजून पाहिजे होते सोबत, पण पप्पा नाही आहे, चालले गेले. असं वाटते पप्पा आता ये, आता तुम्ही आराम करतच आहे ना, आता येणार आहे का, शेतात काम करायला येत आहे का नाही ना, मग तेव्हाच आराम केला असतात निदान आमच्यासोबत राहिले असते ना. पण नाही ऐकणार कोण. ते आताही इकडे तिकडे कुठेतरी पाहत असाल तर म्हणत असाल पाय आताही बोलते बाई, तर बोलायसारखेच कामं करते ही, लोकं ऐकत नाही. त्यांनी ऐकलं पाहिजे ना निदान, आपल्या तब्येतीची पण काळजी घेतली पाहिजे ना. त्यांना काय माहिती आम्हाला किती काळजी त्यांची, म्हणजे काळजी म्हणजे आपण म्हटलं त्यांना तरी ऐकायचा पत्ता नाही. आणि आता आम्हाला सोडून गेले ना.